नमस्कार, मी केदारनाथ.
नमस्कार, माझे नाव सौदागर दुसरे देवराम. मी आज कार्य आणि ऊर्जा या धड्यावर प्रश्नमंजुषा घेणार आहे. प्रश्न पहिला, बल न लावता विस्थापन होते का?
नाही.
कार्य करण्याच्या क्षमतेला काय म्हणतात?
ऊर्जा.
मित्रा मित्रामध्ये फेऱ्या फेऱ्या मारण्याची क्षमता एकसारखी असेल का?
नाही.
ऊर्जा कशाला म्हणतात?
कार्य करण्याची क्षमतेला ऊर्जा म्हणतात.
कार्य आणि ऊर्जा कोणत्या एककात मोजली जाते?
जूल.
नमस्कार, माझे नाव अनुष्का राहुल.
नमस्कार, मी आणवी राहुल चौबे. आम्ही इयत्ता सहावी शिकणाऱ्या विद्यार्थिनी. कार्य आणि ऊर्जा या पाठावर आम्ही प्रश्नमंजुषा सादर करणार आहे. पृथ्वीला उष्णता कोण देते?
सूर्य.
अ, आपल्या जीवनात अ, उष्णतेचा कशासाठी उपयोग होतो?
प्राण्यांसाठी, वनस्पतीसाठी, स्वयंपाकासाठी, मानवासाठी होतो. इतर गोष्टीसाठी होतो.
रासायनिक ऊर्जा म्हणजे काय?
रासायनिक क्रियेमधून मिळणाऱ्या ऊर्जेला रासायनिक क्रिया असे म्हणतात.
अ, वनस्पतीला सूर्यप्रकाशाचा कशासाठी उपयोग होतो?
इंधनाच्या अन्न अन्नासाठी उपयोग होतो.
अ,
स्थितीत ऊर्जा म्हणजे काय?
अ, वस्तूत साठवल्या गेलेल्या वस्तूला स्थितीत ऊर्जा असे म्हणतात.
विस्थापन झाले असे केव्हा म्हणतात?
अ, ज्या ज्यावेळी अ, ज्या वस्तूची मूळ जागा बदलत असे तेव्हा त्या वस्तूची विस्थापन झाले असे म्हटले जाते.
यांत्रिक ऊर्जा कशाला म्हणतात?
अ, यंत्रामार्फत लावणाऱ्या ऊर्जेला यांत्रिक ऊर्जा म्हणतात.
गतीमुळे प्राप्त झालेल्या ऊर्जेला काय म्हणतात?
गतिज ऊर्जा. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी सविता चौबे.
नमस्कार, मी पूजा बोबडे.
आम्ही इयत्ता सहावी शिकतो.
कार्य व ऊर्जा या घटकावर आम्ही प्रश्नमंजुषा प्रश्नमंजुषा सादर करीत आहोत. ऊर्जेची विविध रूपे कोणती?
यांत्रिक ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, प्रकाश ऊर्जा, उष्णता ऊर्जा, रासायनिक ऊर्जा व विद्युत ऊर्जा.
ऊर्जेचा प्रमुख स्रोत कोण आहे?
सूर्य.
पारंपरिक ऊर्जेचे उदाहरण सांग.
कोळसा, लाकूड, ब पेट्रोल.
ऊर्जेच्या मुळाशी कोणती ऊर्जा आहे?
सौर ऊर्जा.
विद्युत निर्मिती कशी केली जाते?
वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यापासून पवनचक्कीद्वारे विद्युत निर्मिती तयार केली जाते.
पारंपरिक ऊर्जेला दुसरे नाव काय?
अनवीकरणीय. ऊर्जे ऊर्जेचे रूप किती? सहा. वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यापासून काय तयार केले जाते?
विद्युत निर्मिती.
नमस्कार, माझे नाव मानवी गावकर. नमस्कार, माझे नाव आदिती मिसाळ. आम्ही कार्य व ऊर्जा या घटकावर प्रश्नमंजुषा करत आहोत. कार्य केव्हा घडते?
बल लावून एखाद्या वस्तूचे विस्थापन होते तेव्हा कार्य घडते. ऊर्जा म्हणजे काय?
कोणते ऊर्जा स्रोत आहेत?
हा, पारंपरिक व अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहेत. विद्युत केंद्र म्हणजे काय?
वीज निर्मिती करणाऱ्या केंद्राला जलविद्युत केंद्र म्हणतात.
समुद्रामध्ये लहरींपासून वीज निर्मिती कशी करता येते?
समुद्राच्या लाटा पुढे पुढे जातात व एका ठिकाणी पाणी नियमितपणे वर खाली होत असते आणि त्या गोष्टीचा उपयोग करून जलविद्युत वीज निर्मिती करता येते.
वीज निर्मिती कशाने करावी लागते?
अणूंच्या विघटनातून निघणाऱ्या उष्णतेचा वापर करूनही वीज निर्मिती करता येते. धन्यवाद.